खरेदी विश्वासाची, खरेदी आनंदाची, योग्य दर, विनम्र सेवा. पलूसच्या आनंद बाजारची. सर्व कार्यक्रमांसाठी होलसेल दर, प्रशस्त पार्किंग आणि भन्नाट ऑफर्स. स्वच्छ, निवडक, दर्जेदार किराणा, कॉस्मेटिक्स, होजेरी, फुटवेअर सर्व काही एकाच छताखाली. आनंद बाजार, एस बी आय बँकेसमोर, पलूस. Proprietor Swapnil Anil Kadam. Mobile number पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याऐंशी त्र्याण्णव एकोणचाळीस. बांबवडे ग्रामसभेत भोंगळ कारभाराचा भांडाफोड, बेकायदेशीर खर्चावर ग्रामस्थांचा संताप, ग्रामविकास अधिकारी निलंबन व कायदेशीर कारवाईची मागणी. पलूस तालुक्यातील बांबवडेत ग्रामसभेत सत्ताधाऱ्यांचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर आला. तब्बल आठ तास चाललेल्या वादळी ग्रामसभेत ग्रामपंचायतीतील बेकायदेशीर खर्च, संशयास्पद कामे आणि गैरव्यवहाराचा पाढा ग्रामस्थांनी वाचला. या प्रकरणी ग्रामविकास अधिकारी यांचे निलंबन करावे तसेच दोषींवर कायदेशीर कारवाई करावी अशी ठाम मागणी ग्रामस्थांनी केली. बांबवडे येथे हनुमान मंदिराच्या सभामंडपात ही ग्रामसभा पार पडली. सरपंच अरविंद मदने यांच्या अध्यक्षतेखाली गुरुवारी सकाळी दहा वाजता सुरू झालेली ग्रामसभा सायंकाळी पाच वाजेपर्यंत चालली. काही दिवसापूर्वी ग्रामस्थांनी खुल्या ग्रामसभेची मागणी केली होती, त्यानुसार ही बैठक घेण्यात आली. ग्रामसभेत सदस्यांच्या प्रशिक्षण आणि अभ्यास दौऱ्याच्या नावाखाली अवघ्या दोन दिवसात एक लाख चाळीस हजार रुपयांचा खर्च कसा झाला याचा जाब ग्रामस्थांनी विचारला. गावात उभारलेला एटीएम आजही बंद असून त्यावर केलेला खर्च पूर्णपणे वाया गेल्याचा आरोपही करण्यात आलाय. गटारी, रस्ते आणि विकास कामांवर खर्च करूनही निविदा फलक नसणे तसेच ठराविक ठेकेदारांनाच कामे दिली जात असल्याने गावचे आर्थिक नुकसान होत असल्याचे ग्रामस्थांनी निदर्शनास आणून दिले. एक लाख पन्नास हजार रुपये खर्चून उभारलेला प्लास्टिक निर्मूलन कक्ष बंद अवस्थेत असून कचरा गाडीच्या डिझेल व टायर खर्चाबाबतही गंभीर प्रश्न उपस्थित करण्यात आलाय. कागदोपत्री चार टायरचा खर्च दाखवून प्रत्यक्षात एकच टायर बसवण्यात आल्याचा आरोप करत उर्वरित रक्कम कुठे गेली असा थेट सवाल ग्रामस्थांनी केला. या सर्व प्रकारामुळे ग्रामसभा तणावपूर्ण ठरली. कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. दोषींवर तात्काळ कारवाई न झाल्यास आंदोलनाचा इशाराही ग्रामस्थांनी दिला आहे.
सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.